सागरेश्वर अभयारण्यातील कुंपणाच्या कामाची चौकशी करा, आमदार विश्वजित कदम. कुंपणाचे काम रखडले, एकाच ठेकेदाराला 70% काम दिल्याची तक्रार. कडेगाव तालुक्यातील सागरेश्वर अभयारण्यालगतच्या गावांमध्ये अन्य वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होते. अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जोपासलेली पिकं येथील हरणांचे कळप काही तासातच उद्ध्वस्त करत असतात. यामुळे शेतकऱ्यांचं हजारो रुपयांचे नुकसान होते. शेती करताना शेतकऱ्यांना नानाविध अडचणींचा सामना करावा लागतो. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे सर्वाधिक नुकसान होते. याशिवाय शेतकऱ्यांना इतरही अन्य काही कारणांमुळे नुकसान सहन करावे लागते. यावर उपाययोजना म्हणून अभयारण्याच्या भोवताली कुंपण करण्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम रखडलंय. या कामाची चौकशी करण्याबाबत वन विभागाने एकाच ठेकेदाराला 70% काम दिल्यामुळे हे काम विहित वेळेत पूर्ण होत नाही. याकडे वन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे लक्ष वेधले व याबाबत गांभीर्यानं विचार करण्याबाबत लक्षवेधी सूचना आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी विधानसभेत मांडली. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, सांगली जिल्ह्यातील सागरेश्वर अभयारण्यात हरणांचा खूप मोठा वावर आहे. कुंपणाचं काम पूर्ण नाही, त्यामुळे हरणांचं हे कळप लगतच्या शेतीत धुमाकूळ घालतात आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होते. 2019ला आलेल्या पुरामुळे सांगली आणि कोल्हापुरात घोणस या सापांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. हा साप चावल्यास तासाभरात मृत्यू होतो. यावर लस दवाखान्यात उपलब्ध नसते. शिवाय कृष्णा नदीत मगरींची आणि जिल्ह्यात बिबट्यांची संख्या वाढलेली आहे. त्यांनी नागरिकांवर हल्ला केल्याच्या घटनाही आहेत. वन विभागाला याबाबत माहिती दिल्यास वन विभागाकडून कासवगतीनं काम केलं जातं. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.
तुम्ही मगाशी मला सांगितलं, हा नवीनच विषय मला कळला की साप हा वन खात्याच्या अंतर्गत येत नाही, मग कशाच्या खात्यात अंतर्गत येतो?
प्रश्न घ्या.
तर ह्याच्या बाबतीत ह्या मगरींचा, या सापींचा आणि जे आमच्या इथं सागरेश्वर अभयारण्याचं जे नुकसान होतंय, प्रशिक्षण द्यावं, कुंपण.
चला. चला.
अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय, 70% कामं सांगली जिल्ह्यातल्या वन खात्याची जी काही कंपाऊंडची केली जातात, इतर वन फॉरेस्टच्या केली जातात, ती एकाच कॉन्ट्रॅक्टरला दिली. ही काय भानगड आहे? 70% कामं आणि उर्वरित 30% दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दिली जातात.
चला, उत्तर घ्या. उत्तर घ्या.
ह्याच्यावर आपण चौकशी करावी.
नाही,